हॅलो, नमस्कार सगळ्यांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा सोमवार, आज आम्ही आलो गोशाळेमध्ये. आज आज कसं आहे, पितृ पंधरवाडा आहे ना, तर त्यासाठी आम्ही याच्या गोशाळेमध्ये त्यांना नैवेद्य द्यायला आलो आहोत. चपात्या बनवून आणल्या घरून. ते पितृ पंधरवाडा कसा आपल्या पूर्वजांना एकदम त्यांचा आत्मा शांत करण्यासाठी आपण पूजा करतो. त्या पूजामध्ये आपण सर्वप्रथम गोमातेला नैवेद्य खाऊ घालायचा, दान करायचं त्यांना. परत चिटीला, चिटी म्हणजे मुंग्या माहीत असतात ना, मुंग्यांना, परत डॉगीला, अग्नीला, कव्याला, कावळ्याला, अशा पाच जणांना आपण या याच्यामध्ये दान करत असतो. आणि मग आता त्यासाठी आम्ही आलोत गोशाळेमध्ये, चपाती व घेऊन आलो त्यांना नैवेद्य देण्यासाठी. आपले पूर्वज कसं त्यांच्या आत्म्याला शांती लाभावं म्हणून दान करायचं असते. काळे तीळ पण दान करतात. तर बघा, हे बघा श्री, बघा श्री हाय करा. चला तर मग आता ते किती आतुरतेने वाट पाहिलेत बघा. हे बघा, हे बघा चपाती आणली आम्ही. हे आतमध्ये जाऊया आपण.
लात तर मारणार नाही.
ते तिकडं आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद सदैव आपल्या सोबतीला राहावं म्हणून या महिन्यामध्ये या पंधरवाड्यामध्ये दान केल्या जातो जाते. आणि परत या पंधरा पंधरवाड्यामध्ये शुभकार्य पण करत नसतात. अशा प्रकारे आलोत पहा आम्ही. गोमातेला खाऊ घालणं म्हणजे खूप पुण्यकर्म असतं.
श्री बोला थोडं काय.
आम्ही इथे आज गोमातेच्या ह्याच्यामध्ये आलो. आम्ही सर्व गो गोमातेला आपली पोळी खाऊ घातलेली, नैवेद्य लावलेले पोळीचा सर्व गोमातेला.
हो. किती छान छान त्यांचे बछडे आहेत. पाणी पिलं वाटते त्यांनी, तर ड्रम भरून ठेवतात. आपल्या ना पूर्वजांची सदैव आपल्यावर कृपा राहावं म्हणून या महिन्यामध्ये दान केल्या जाते. Okay, bye, thank you.